आता अह, रसाळ फणस आपण आता कापतो. तर ह्या रसाळ फणसापासून कोकणामध्ये त्याचे वडे केले जातात, आईस्क्रीम पण केलं जातं, असे विविध पदार्थ ह्या रसाळ फणसापासून केले जातात आणि साठा पण केले जातात. पण आम्ही आता हो फणस कापून फक्त खातलो. नेक्स्ट टाइम काही रेसिपीज आम्ही तुमका दाखवूयाचे. प्रार्थना इकडे जवळ ये.
आणि हो हा फणस हाताने काप.
हा स्टॉप कर. थांब. ह्यो रसाळ फणस कधी पण कापताना ह्याका सुरीची वगैरे गरज नाही, हो सहजरित्या हो बघा असो कापता. प्रार्थना इकडे मार, हे बघा. आणि कापू फणस ह्यो कडक असता. हे बघा, वाव मस्त.
सुंदर सुंदर.
ताई हे येऊ दे असं हा शेंडी त्याची.
हम्म, हम्म.
हे बघा, असे खाऊक मजा येता, असे काढायचे आणि खायचे. कारण एक फोटो घे.